तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच की आम्ही खानापूरला यांच्या मावशीच्या घरी वास्तुशांती होती म्हणून आलो होतो. तर दुसऱ्या दिवशी हे सकाळीच साडेपाच वाजता उठले आणि गोव्याला निघाले, कारण त्या दिवशी त्यांना ड्युटीवरती जायचं होतं. तर दुसऱ्या दिवशी आम्ही घरातली जी काही कामं होती, आवरावरी होती ती आवरली आणि संध्याकाळच्या वेळी मग मावशीच्या मुलाने म्हणजेच माझ्या लहान धीराने फरमाईश केली होती की पाणीपुरी करा वहिनी म्हणून म्हणून मग आम्ही पाणीपुरी करायला घेतली. तर माझ्या मदतीला इथे त्यांच्या काकांची मुलगी आणि त्यांची वहिनी आली होती. त्यांना देखील पाणीपुरी करायचं बऱ्यापैकी माहिती होतं. तर आम्ही तिघींनी मिळून इथे पाणीपुरी केली. पाणीपुरी म्हणजे पुऱ्या आम्ही बाहेरूनच घेऊन आलो होतो, फक्त आम्हाला चटण्या तेवढ्या बनवायच्या होत्या. तर गोड चटणी आम्ही बनवायला ठेवली होती. तिखट चटणी बनवण्यासाठी त्यांच्या दुसऱ्या घरामध्ये मिक्सर लावायचा होता, कारण नवीन घरामध्ये अजून मिक्सर वगैरे म्हणजे ज्या त्यांनी सगळं सामान आणलं नव्हतं. तर इथे त्यांची वहिनी दाबून दाबून मिक्सरमध्ये कोथिंबीर वगैरे भरत होती. तर या ज्या दोघी आहेत त्या सख्या नणंद भावजया आहेत आणि त्यांचं बॉन्डिंग खूप छान होतं आणि माझ्यासोबतही त्यांची लवकर मैत्री झाली. तशी माझी सगळ्यांसोबत लवकर मैत्री होतेच, पण समोरची माणसंही खूप चांगली असली की मग वेळच लागत नाही. तर मी इथे पाणीपुऱ्या तळून घेत होते. तर मस्तपैकी पाणीपुऱ्या आपणच पलटी मारून तळून घेत होत्या. त्यानंतर ज्यांची फरमाईश होती पाणीपुरी खायची तर ते देखील इथे आले होते. मग त्यांना देखील आम्ही कामाला लावलं होतं. पण सगळ्यात अगोदर मी त्यांना विचारलं की यूट्यूबला तुम्ही माझे व्हिडिओ बघता? त्यांनी म्हटलं यूट्यूबला तर बघत नाही, इन्स्टाला बघतो आणि व्हॉट्सअपवरती जर स्टेटसला लिंक शेअर केली तर ती ओपन करून बघते. म्हणून मी त्यांना विचारलं तुम्ही माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नाही का, काढा मोबाईल आणि दाखवा मला. त्यानंतर बघितलं तर त्यांनी सबस्क्राईबच केलं नव्हतं. त्यांना माझ्या चॅनलचं नाव देखील माहिती नव्हतं. तर मी त्यांना माझ्या चॅनलचं नाव सांगितलं आणि त्यानंतर बघितलं तर सबस्क्राईब केलं नव्हतं, म्हणून सबस्क्राईब देखील केलं आणि बेल आयकॉन देखील त्यांना क्लिक क्लिक करून दिला. रेसिपीचे व्हिडिओ ते काही बघणार नाही, पण कधीतरी शॉर्ट व्हिडिओ तर बघतीलच. तर मी त्यांना म्हटलं काय तुम्ही घरातली माणसं, बाहेरची लोकं तर मला सबस्क्राईब आणि फॉलो करतात <laughs> म्हणून ते हसायला लागले होते. त्यानंतर मग त्यांना इथे कामाला लावलं होतं पुऱ्या तळायला. ते स्वतःहूनच आले होते आणि सांगत होते की मी पुऱ्या तळतो, माझ्या होणाऱ्या बायकोला हा व्हिडिओ पाठवा. तर त्यांचं लग्न ठरलं आहे, दोन महिन्यांनी त्यांचं लग्न आहे फेब्रुवारीमध्ये, म्हणून आम्ही देखील थोडी त्यांची मस्करी करत
हसत खेळत सगळं बनवत होतो.
आणि तेही खूप आवडीने करत होते. मावशीचा वगैरे तो एकुलता एक मुलगा आहे आणि घरातली लहान मुलगा असल्यामुळे सगळ्यांचे ते आवडतेही आहेत आणि आमच्या मोठ्या बहिणींसोबत त्यांचं बॉन्डिंगही खूप छान आहे. तर ही त्यांच्या काकांची मुलगी आणि काकांची सून, त्यांच्यासोबतही त्यांचं बॉन्डिंग खूप छान आहे. एकंदरीत म्हणाल तर संपूर्ण फॅमिलीच खूप छान आहे. आता ही जी काही त्यांची माणसं आहेत ती सगळी काही एकाच घरात राहणारे नाही. हे मावशीचं घर आहे. इथे मावशी, काका आणि त्यांचा मुलगा असतो. बाजूला त्यांचे दोन काका, एक आत्या अशी राहते आणि त्यांची कुटुंब सगळ्यांची वेगवेगळीच आहेत. पण तरी देखील घरात कुठलाही फंक्शन असेल, काही असेल तरी सगळे एकत्र येऊन खूप आनंदाने काम करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर मला खूप छान वाटलं, कुठलाही छोटा मोठा आनंद असू दे सगळेजण एकत्र येऊन सेलिब्रेट करतात, भले ते खायचं असू दे किंवा त्यांचा कुठला फंक्शन असू दे. तर इथे मेन ज्यांची फरमाईश होती पाणीपुरी खायची, तर त्यांना विचारलं की पाणीपुरी कशी झाली होती, तर त्यांनी देखील खूप छान अशी प्रतिक्रिया दिली. खरं तर ती प्रतिक्रिया मीच त्यांना द्यायला सांगितली.